हाय हॅलो नमस्कार स्वागत आहे तुमचं माझ्या मराठी कथा या यूट्यूब चॅनलमध्ये तर कथेचं नाव आहे प्रेमाचा पहिला स्पर्श चला तर मग कथेला सुरुवात करूया प्रेमाचा पहिला स्पर्श हा प्रत्येकाच्या जीवनात एक अनमोल क्षण असतो तो क्षण आपल्या हृदयात एक गोड भावना निर्माण करतो जो आयुष्यभर लक्षात राहते ही गोष्ट आहे अजय आणि शिया यांच्या प्रेमाची जे त्यांच्या पहिल्या प्रेमाच्या अनुभवामुळे एकत्र आले अजय आणि शिया एकाच कॉलेजमध्ये शिकत होते दोघेही एकाच वर्गात असल्याने एकमेकांशी बरेच संवाद साधत होते अजय एक शांत आणि बुद्धिमान विद्यार्थी होता तर शिया सुंदर आणि चैतन्यशील होती दोघांची मैत्री दिवसेंदिवस अधिक मजबूत होत गेली एक दिवस अजय शियाला विचारले तू माझ्यासोबत सहलीला येणार का शियाने उत्साहाने उत्तर दिले हो नक्की मला बाहेर फिरायला खूप आवडते त्यानंतर एक रविवार त्यांनी ठरवले त्यानंतर एका रविवारी त्यांनी ठरवले की एका उद्यानात भेटायचे त्या दिवशी अजय एक सुंदर गुलाबांची फुल शियासाठी आणतो शियांचे हसणे आणि फुलांना गोड वाटणे अजयच्या मनात एक नवीन भावना जागवते त्या दिवशी दोघांनी एकत्र एक वेळ घालवला होता त्यांच्यातील संवाद आणि हसणे यामुळे त्यांच्या नात्यात एक गुढता निर्माण झाली त्यामुळे त्यांच्या नात्यात एक गुडता निर्माण झाली आसपासच्या निसर्गाच्या सौंदर्यात अजयला अचानक जाणवले की शियांच्या नजरेतील चमक त्यांच्या मनाच्या गहराईत प्रवेश करत आहे तेव्हा अजयने तिच्याशी एक अत्यंत गोड गोष्ट शेअर केली शिया तुला माहित आहे का प्रेम म्हणजे जिवंत असलेली एक भावना आहे तिचा पहिला स्पर्श म्हणजे एक गोड अनुभव शियाने त्याच्या बोलण्यातले अर्थ समजून घेतले आणि एक अनोखी गोडी तिच्या हृदयात उमटली ती त्याला म्हणाली तुला माहिती आहे का मी नेहमीच्या गोष्टीमध्ये एक विशेष गोष्ट शोधत असते ती म्हणजे प्रेम त्या दिवशी अजय आणि शियांच्या जीवनात एक गोड वळण आलं त्या दिवशी अजय आणि शियांच्या जीवनात एक गोड वळण आलं दोघेही एकमेकांच्या प्रेमात पडले त्यांच्या हसण्यामुळे ते एकमेकांच्या मनाच्या भावनामध्ये प्रवेश करत गेले ते पुढे एकत्रित फिरायला गेले त्यांनी हातात हात धरून निसर्गाचा आनंद घेतला त्यांना प्रत्येक क्षण एक जादूचे अनुभव वाटत होते अजयने शियाला सांगितले तू माझ्या जीवनात येऊन मला प्रेमाची गोड अनुभव दिला आहेस तू माझ्या जीवनात येऊन मला प्रेमाचा गोड अनुभव दिला आहेस शियाने हसून उत्तर दिले तू ही मला नवीन जग दाखवलेस जिथे प्रेमाची सर्व शक्ती आहे शियाची हसरी मुर्दा अजयच्या मनात एक जादू निर्माण करत होती त्याच्या मनात विचार आला की हे प्रेम किती सुंदर आहे हे गोड क्षण कधीही विसरणार नाही त्या दिवशी शियांच्या हातात गुलाबांची फुलं घेऊन अजयने तिच्यासाठी एक गोड गाणं गायलं तू आहेस ज्या अंगणी मी तुझ्यात हरवतो प्रेमाच्या वाऱ्यात तुझ्या संगत हरवतो तू आहेस ज्या अंगणी मी तुझ्यात हरवतो प्रेमाच्या वाऱ्यात तुझ्या संगत हरवतो त्या क्षणाशियाने त्याच्या मनातील भावना ओळखल्या ती जवळ आली आणि दोघे एकमेकांना गळाभेट घेतले हा पहिला स्पर्श त्यांच्या हृदयात कायमचा बसला त्यांच्या नात्यात प्रेमाचे गोड धागे जोडले गेले काळानुसार अजय आणि शिया एकमेकांच्या जवळ आले आणि त्यांचा पहिला प्रेम अनुभव त्यांनी आयुष्यभर जपला त्यांना त्यांच्या त्यांना त्यांच्या प्रेमाची गोडी असणे आणि एकमेकांच्या संगतीची सुखद अनुभूती कायमच राहिली या गोष्टीतून एक महत्वाचा धडा मिळतो की प्रेमाचा पहिला प्रेमाच स्पर्श हा केवळ एक क्षण नसतो तर तो एक संपूर्ण आयुष्यभराचा अनुभव असतो अजय आणि शियाचे प्रेम अजय आणि शियाचे प्रेम त्यांच्या जीवनात एक अद्वितीय अध्याय बनले जो त्यांना नेहमीच प्रेमाच्या गोड अनुभवाची आठवण करून देत राहिला की त्यांना नेहमीच त्यांच्या प्रेमाचा गोड अनुभवाची आठवण करून देत राहिला ही कथा प्रेमाच्या पहिल्या स्पर्शाची गोडी व्यक्त करते प्रेम म्हणजे निसर्गाच्या सौंदर्यात गुंतटणे आणि आपल्या हृदयातील भावना व्यक्त करणे प्रेमाची ही गोड कथा आपल्याला आपल्या पहिल्या प्रेमाच्या अनुभवाची आठवण करून देते जी आपल्याला आयुष्यात सैदैव एक विशेष स्थान राखते पहिला स्पर्श या प्रेमकथेत अजय आणि शिया यांच्यातील पहिल्या प्रेमाचा अनुभव साधला आहे त्यांच्या नात्यातील गोडी आनंद आणि संवाद यामुळे अद्वितीय प्रेमाचा आरंभ झाला ही कथा आपल्याला दाखवते की प्रेमाचे पहिले अनुभव किती विशेष आणि किती महत्त्वाचे असतात त्यांचा एकत्र वेळ गोड संवाद आणि मनातील भावना व्यक्त करणे हे सर्व त्यांच्या नात्याला हे सर्व त्यांच्या नात्यात एक गोड वळण आणते प्रेम म्हणजे निसर्गाच्या सौंदर्य ठरवणे आणि आपल्या भावना मोकळ्यापणे व्यक्त करणे ज्यामुळे आयुष्यातील प्रत्येक क्षण गोड होतो तर मित्रांनो तुम्हाला ही कथा कशी वाटली कथा आवडली असेल लाईक कमेंट शेअर करायला विसरू नका तसंच आपल्या चॅनलवर कोणी नवीन असेल तर चॅनल